आज मी दादरच्या ईस्ट या भागात आहे आणि हिंदमाता मार्केटमध्ये आहे मी. आणि हिंदमाता मार्केटमध्ये फिरत असताना मला एक खूप सुंदर दुकान दिसलेलं आहे. तिथे तुम्हाला कॉटनचे Dress Material पाहायला मिळतात. खूप सुंदर सुंदर व्हरायटी ड्रेस मटेरियलमध्ये यांच्याकडे मला पाहायला मिळालेली आहे आणि हे सगळं कलेक्शन तुम्हाला मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. सो आतमध्ये जाऊयात आणि हे सगळं कलेक्शन बघूयात.
दुसरी आयटम अशा प्रकारची पार्टी बेस आयटम येणार. हा पूर्ण त्याचा टॉप येणार आणि त्याला लटकन आणि डायमंडचा पूर्ण वर्क केलेला आहे. अशा प्रकारची पूर्ण प्लाझो बॉटम येणार आणि हा त्याचा दुपट्टा बेल्ट केलेला येणार. याच्यामध्ये पूर्ण वर्क केलेला आहे डायमंडचा.
किती सुंदर.
हा पण एकदम सुंदर प्रकारची प्रिंट आहे.
वाव.
याचे रंगाची आणि कापडाची पूर्ण 100% गॅरंटी आहे.
पण कलर जात, कलर नाही ना जात?
100%ची गॅरंटी आहे ताई. काही होणार नाही याला. काही पण झालं, मी बसलो आहे इकडे, दुकान घेऊन बसलो आहे. याच्यामध्ये आपल्याला कमीत कमी 100 ते 150 वेगवेगळी डिझाईन्स भेटेल. हा जो आहे तो पटोला प्रिंट आहे, पण ह्याची विशेषता याचा फॅब्रिक वरती आहे. याला जरीची बॉर्डर दिलेली आहे. हा बॉर्डर तुम्ही स्लीव्हचा किंवा गळाला किंवा दामनला तिघहीकडे यूज करू शकता. पूर्ण 2.5 मीटर मध्ये हा बॉर्डर चाललेली आहे. पूर्ण बनारस जॅकाटचा कापड आहे, त्याच्यावरती डिजिटल प्रिंट केलेला आहे आणि एकदम मस्त प्रकारची जरीचा नेक बनवलेला आहे याला. आणि याचा दुपट्टा पूर्ण सिल्कचा दुपट्टा येणार आणि अस्तर सोबतची आयटम आहे आणि फुल कट मध्ये भेटेल हा.
मस्त.
पार्टी बेस जो लग्न प्रसंगीसाठी बघायचा असेल तर हे खूपच चांगली आयटम आहे.
लग्न.
याला जॅकाटचा फॅब्रिक दिलेला आहे आणि हँडवर्कचा गळा केलेला आहे. याची विशेषता हा आहे की ह्याच्यासोबत आम्ही अस्तर पण आपल्याला प्रोव्हाइड करतो याच्यामध्ये. आणि दुपट्टा आहे तो पूर्ण सिक्वेन्स वर्कचा दुपट्टा येणार.
बाकी याबाबतचा मोठा व्हिडिओ तुम्ही lokmat sakhiच्या यूट्यूब आणि फेसबुकवर पाहू शकता. बाकी या व्हिडिओचे डिटेल्स आम्ही कॅप्शनमध्ये दिले आहेत. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी lokmat sakhiच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा.